नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आलेलो आहे आज मुखेड, तालुका येवला, जिल्हा नाशिक. तर अनिल दिनकरराव देवरे अ, यांना आपण अ, जवळजवळ अ, दोन वर्षापासून माल देतो आहे आणि बघू शकताय कांद्याचा शेंडा पण वाकडा नाही आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकताय तुम्ही आणि कांद्याला एकदम चांगल्या क्वालिटीचे कांदे आहेत. तर शेती करताना ते एकदम अ, चांगल्या क्वालिटीची शेती करतात, कारण की त्यांनी याच्या अगोदर आपण अ, झेंडू या पिकाला दिलेलं होतं, त्याच्यानंतर अद्रक पिकाला दिलेलं होतं. तर त्यांचे असे क- अनेक व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केलेले आहे Jay Kisan Green India Technology YouTube चॅनलला, तर तुम्ही त्याच्यावर पण बघू शकता. आणि हे कांदे आहेत, तर आता जवळजवळ त्यांनी सात ते आठ एकर कांद्याला वापरलेलं आहे आणि ही बघू शकता लाईव्ह प्लॉटवर आहे. आज दहा दोन दोन हजार पंचवीस या तारखेला मी प्लॉटवर आलेलो आहे आणि बघू शकता आता हा पाण्याचा उसाळा आहे आणि त्याच्याजवळ एकदम जाडं फैललेलं आहे. हे जे पांढऱ्या मुळ्या आहेत एकदम लांब लांब आलेले आहेत, जवळजवळ एक एक दीड दीड फुटापर्यंत. आणि हा रिपोर्ट आहे त्यांचा. धन्यवाद.